आणि सगळ्यात एक गमतीची गोष्ट तुम्हाला दाखवते, तुम्हाला थोडं इथे यावं लागेल.
ओ हो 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 हो.
<laughs> माझ्या लहानपणीचं हे सगळं भंडार आहे.
वॉव!
आज सकाळीच आम्हाला कळलंय की माझी 3.5 वर्षाची असताना मी मला जी बाहुली आणलेली ती बाहुली नेमकी गायब आहे.
किती? हां.
सो आम्ही आता शोधून काढणार आहे मी की ती कुठे गेली आहे.
ओके.
अदरवाईज तेव्हापासूनच्या या माझ्या बऱ्याचशा बाहुल्या आहेत, मला खूप आवडायच्या ग डॉल्स.
हं. तुझं किती कलेक्शन आहे डॉल्सचं.
सो हो, म्हणजे हे जे बार्बीज वगैरे आलेल्या ना तेव्हा तेव्हा आणलेली.
हां, हां.
This is my first Barbie.
ओह!
आणि मग त्यातलीच प्रिन्सेस वगैरे अशा सगळ्या, ती केली पण आली होती, असं सगळं मी आणलेलं आहे तेव्हाचं.
हां.
आणि त्या सगळ्या डॉल्स माझ्या <laughs> तर हे. आणि मग हे बघ ना, म्हणजे हे घंगाळ पण I think तुळशीबागेतून आणलेलं होतं.
घंगाळ. अच्छा.
खूप म्हणजे मी तेव्हा काहीतरी एक 5-6 वर्षाची असेल तेव्हाच आहे हे.
ओह!
तर ह्याच्यामध्ये मग माझ्या भावल्यांची आंघोळ हो असं.
अंघोळ. <laughs> पण हे किती म्हणजे हे सगळं तुझं हे बघ ना, हे गडू म्हण.
<laughs> मग ही खेळणी आहेत हो. म्हणजे माझ्याकडे पितळ्याचा सेट वेगळा आहे, माझ्याकडे काचेचा सेट वेगळा आहे, लाकडी सेट वेगळा, स्टीलचा, अशी खूप खेळणी आत पण आहेत, तुम्हाला दिसतील.
अच्छा. वाह!
बट ही सगळी म्हणजे माझं हे ट्रेजर आहे.
मग किती म्हणजे जवळपास आता कुठल्या ह्यापैकी कुठली अशी डॉल आहे जिच्यासोबत तुझी स्पेशल मेमरी आहे?
तेच बाळ जे गायब झालंय. <laughs> म्हणजे मी 3.5 वर्षाची असताना माझ्या बाबांच्या मित्राने ती दुबईवरून आणली होती आणि ते बाळ इतकं गोड होतं की ते उभं केलं ना की ते हसायचं, आडवं केलं की रडायचं.
ओह! हं.
आणि लिटरली माझे खूप खूपच खूप गोड बाळ होतं ते, इतकं सुंदर पिल्लू ते.
अच्छा.
आणि तेच गायब झालंय म्हणून मला कळत नाही कुठे गेलंय ते नेमकं.
हं. अच्छा. पण हे अदरवाईज हे असंच सेट असतं जुई?
मी कुठेतरी ठेवलं असेल. हो हो, हे इथेच असतं.
वाह!
आणि माझ्या ह्या बाळांना पण ह्या बाळांना हात लावायची परमिशन नाहीये. <laughs> सो इथे रिहर्सल्स वगैरे सगळ्या होतात, कोणी आले की.
<laughs> येस. हं.
आणि बरेचदा आता आम्ही इकडे प्रोजेक्टर लावतो.
अच्छा.
मग इकडे आम्ही जर वरती पाऊस असेल किंवा खूप आवाज बाहेरचे असतील, मग आम्ही सगळेजण इथे काळोख करतो आणि इथे प्रोजेक्टर डायरेक्ट भिंतीवरती लावतो कधी कधी, किंवा आमच्याकडे स्क्रीन आहे तो इथे लावून आम्ही फिल्म्स बघतो सगळे बहीण भावंड बसून.
हं. हं. वाह! अच्छा. वाह!
सो ही तशी आमची एक मजा करायची रूम किंवा एक मल्टीपर्पज रूम तशी आहे.
बरं. हं.
आणि मग आता मेन रूम, आता माझी रूम आहे.
येस.
आता हे माझं बाथरूम, ह्याच्यामध्ये माझा छोटासा आतमध्ये बाथटब पण आहे.
हां.
पण ही तेव्हाची मेमरी ना, हे तेव्हाचे कार्टून कॅरेक्टर्स आहेत.
अच्छा. हं.
सो हे अशी स्टिकर्स पूर्वी लावण्याची एक खूप तसंच आहे अजूनही.
हे तसंच आहे अजून?
म्हणजे मी I think काहीतरी मी स्कूलमध्ये होते तेव्हाचं हे स्टिकर, हे अजूनही असंच आहे.
ओह!
सो तिकडचा वॉर्डरोब तुम्ही जसा बघितला त्यावरती सुद्धा लहानपणीचं जे स्टिकर लावलेलं आहे ते तसंच आहे, तसंच हेही तसंच आहे अजून.
हां. बाप!
आणि now welcome to my bedroom.
वाह! Yes.
सो ही माझी रूम आहे.
हां.
लहानपणापासून इथे माझ्या खूप मेमरीज, खूप जास्त मेमरीज होत्या. ही पूर्वी वेगळी होती, कलर इथला ब्लूइश होता आणि तेव्हा ते जे ट्रेंड आला होता ना, आपण स्टिकर्स लावायचो सगळी सिलिंगला स्टार्स आणि प्लॅनेट्स, सो तशी रूम होती ही.
अच्छा. हां. हो, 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 हो.
पण आता झाली 20-22 वर्ष झाली, म्हणजे तशीच होती 20-22 वर्ष.
वाह! अच्छा.
आत्ता अगदी आम्ही 2-4 वर्षांपूर्वी ह्याचा रंग वेगळा दिला आणि ती स्टिकर्स वगैरे सगळी काढली कारण ही खराब झाली होती.
ओके. हं, हं.
अदरवाईज बघ, इथे पण अजून माझं हे कलेक्शन आहे डॉल्सचं आणि हे एक माकड आहे आमचं.
हो.
<laughs>
<chuckles> तो एवढा जोरात जो काही पळून आला.
हो. आणि इथल्या बरं इथे माझं ते बाळ मिसिंगच आहे, पण ह्या बाहुलीची एक स्टोरी आहे.
हां. <chuckles> गुबगुबीत आहे ती किती छान.
<laughs> हिची स्टोरी अशी आहे की this is my first costliest doll.
अच्छा.
So तेव्हाही 850 रुपयाची बाहुली होती. आता 850 मुलं अशी इकडे तिकडे जाऊन खाऊ खातात, बट खूप माझ्यासाठी प्राइस पोझिशन आहे, कारण मला तेव्हा आई म्हणाली की तुला नाही घेऊन देणार मी ही, तू जेव्हा अर्न करशील तेव्हा घे.
ओके. हं. हो. हं. हं.
आणि मला तिने म्हणजे मला ह्या सगळ्या ज्या डॉल्स मिळाल्यात ना, ह्या आज पण मी नीट त्या कारणासाठीच ठेवल्यात, कारण मला त्याची किंमत आहे खूप, कारण माझ्या पेरेंट्सनी मेहनत करून अर्न केलेलं आहे आणि मला ते घेऊन दिलेले आहेत.
ओके. हं. हं.
त्याच्यामुळे मी खूप जपून ठेवते माझ्या सगळ्या डॉल्स आणि सगळे toys. So this was the one जी मी पहिली स्वतः कमावून घेतलेली आहे.
हं. ओके.
बरं, मी दुसरीत असल्यापासून गाण्याचे कार्यक्रम करायचे, तर मला बाबा पेमेंट द्यायचे तेव्हा काय 200-500 जे काय मला देतील तसं द्यायचे, आणि तसं मी पेमेंट माझं साठवून किंवा बऱ्याच कार्यक्रमांमध्ये खुश होऊन काही लोक अजून आपल्याला एक्स्ट्रा देतात ना, तसे साठवून मी ही माझी पहिली बाहुली घेतलेली आहे जी.
हं. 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 देतात. हां. हो, म्हणजे तेव्हा लहानपणीच तू
हां, हो, मी 6वीत असताना I think स्वतःचे पैसे साठवून आणि म्हणजे कमवलेले पैसे, त्यातली ही माझी पहिली बाहुली आहे. त्यामुळे हिची एक वेगळी मेमरी आहे.
वॉव! किती गोड.
आणि आम्हा सगळ्या बहीण भावंडांकडे अशा बाहुल्या आहेत सेम.
अच्छा, सेम.
हां, म्हणजे तुला आता इथे जेवढ्या डॉल्स दिसतील ना, या सगळ्या डॉल्स मधल्या सगळ्या सगळ्या <laughs> कॉपी पेस्ट आमच्याकडे सगळ्यांकडे.
हां. तुझ्या भावंडांकडे आहेत. <chuckles> ओके.
आणि प्रत्येकीची नावं आहेत आमच्याकडे.
हां.
आता एक आहे ठकी आहे, फेपटी आहे, ही ठकी आहे.
<chuckles> ओके.
<laughs> त्याचं नाव बाबा डॉली आहे.
<laughs> अच्छा.
हां, मग एक फेपटी आहे, ती आत कुठेतरी असेल.
<chuckles>
अशा खूप आहेत, म्हणजे अशा प्रत्येकीची नावं आहेत.
पण हे फेपटी नाव ठेवण्यामागचं मग हे काय आहे म्हणजे?
फेपटी दाखवते तुम्हाला प्लीज.
फेपटी हे नाव कसं म्हणजे बाहुल्यांना छान गोड नावं ठेवतात. तू फेपटी असं का नाव ठेवलंय तिला?
<laughs> ही फेपटी नाहीये का? हिचं नाक शोधावं लागतं, त्यामुळे ही आमची फेपटी आहे.
बापरे!
अशी वेगवेगळ्या डॉल्सची नावं आहेत माझ्याकडे.
<chuckles>
आणि इथे पण हे बघ, हे सॉफ्ट टॉयज आहे, असे काही अजून ठेवलेले आहेत इथे. मंकीज आहेत किंवा
पण आता फार असं उलट कमी असतं, की तेव्हाचे आपले लहानपणीचे टॉयज एवढे कोणी जपून ठेवतं. म्हणजे आता मळले, काही झाले, की लोकं अक्षरशः फेकून देतात काही वर्षांनी, की झालं त्याच्यातलं संपलं.
अगं मला खूप आवड आहे. देता. पण आई-बाबा सुद्धा मी नसताना माझे टॉयज मेंटेन करतात.
हां.
धूळ क्लिअर करणं किंवा त्यांचे कपडे धुणं.
हं.
बरं आता ती नेमकं ते बाळ नाहीये गं.
<chuckles> ती त्याच बाळावर अडून आहे.
त्या बाळाचा स्वेटर आईनी शिवलेला आहे.
अच्छा.
हां, त्याचे कपडे आईनी शिवलेले आहेत लोकरीचे. तर ते कपडे आई काढून ते धुते, सगळं त्या बाळांचं होत असतं व्यवस्थित.
हां. बापरे!
तसेच ह्यांचे कपडे काढून धुतले जातात. आणि असं आमच्या ह्या बाळांसारखंच त्या बाळांनाही मेंटेन करतात आई-बाबा.
किती छान.
आणि इकडे माझा आता तिसरा चौथा संसार जे काय मी खाली जे म्हटलं ना की आम्ही चूल लावायचो,
हां. हां.
ती ही चूल आहे.
वॉव!
ही रिअल चूल आहे.
हां.
ह्याच्यावर प्रॉपर ही मातीची चूल आहे.
अच्छा.
सो ह्याच्यामध्ये आम्ही सगळे ते काड्या वगैरे टाकायचो, पाला-पाचोळा आम्ही ठेवायचो आणि प्रॉपर पेटायची ही चूल.
छोट्या काड्या वगैरे टाकून. हं.
म्हणजे तुम्हाला हे ब्लॅक जे झालेलं दिसतंय ना, this is all real.
वॉव! हां. Okay.
आणि मग ह्याच्यावर माझी आजी वगैरे पण जिथे गावात वगैरे जायची ना, जत्रेला अगं ही खेळणी आजही गावांमध्ये येतात विकायला.
पण ही चूल कोणी आणून दिलेली एवढी? का तुम्ही? हां. अच्छा.
The thing is आता कोणी अशी खेळणी खरेदीच करत नाही. पण माझ्यासाठी this is my all treasure.
बरोबर.
खूप प्राइज्ड पोझेशन आहे हे माझं आणि मी हे लाईफ टाईम ठेवणार सगळं.
किती छान आहे. हं.
कारण ह्या अशा गोष्टी हे बघ हाताला लागतंय अजून.
लागतंय. हां.
हे मी सगळं खूप जपलेलं आहे.
हं.
आणि अजून एक चूल होती माझ्याकडे, तिला मी पेंट पण केलेलं. ती I think कुठे माहीत नाही. पण ही मेन की जी ह्याच्यावर आम्ही स्वयंपाक करायचो.
ओके. किती छान आहे.
सो ही चूल आहे आमची.
हां, म्हणून मला असं वाटलं, की आपण छोटी एखादी चूल बनवतो किंवा आपले 4 विटा आणि हे जमवून आपण लाकूड वगैरे टाकून करतो.
नाही, प्रॉपर चूल. ते करायचोच, बट he main होती. ह्याच्यावर ना माझी भांडी, तुला मी भांडी पण दाखवते, ती करेक्ट राहायची ह्या चुलीवर.
हं. वॉव!
सो जशी पकड हे एक मिनिट, तुला दाखवते मी गंमत.
तिचं भांड्यांचं कलेक्शन म्हणजे भातुकलीचं खरं कलेक्शन इथे पाहायला मिळतंय.
सी this. आमच्याकडे हा छोटासा कुकर पण आहे जो असा प्रॉपर उघडला जातो.
हं, हं, हं.
See this.
आणि तू लहानपणी सगळं ह्याच्यात या तुझ्या भांड्यांमध्ये जे <laughs>
मला स्वयंपाकाची आवड म्हणूनच आहे. <laughs> कारण तेव्हापासून आम्ही हे सगळं व्यवस्थित करायचो आणि सगळे बहीण-भावांची गँग आमच्या स्वयंपाकामध्ये व्यस्त असायची नेहमी.
हं.
सो हे ह्याच्यावर आम्ही असं व्यवस्थित राहायचं हा.
वॉव! किती भारी आहे हे. ही चूलच मुळात इतकी सुंदर आहे ना, त्याच्यामुळे ही
आमच्याकडे चूल, आमच्याकडे इडली पात्र. सी this idli पात्र.
आहाहाहा! <laughs> किती छोटे-छोटे खाचे आहेत त्याला.
<laughs> म्हणजे ह्या तुला सांगू, खेळणी खेळायचो ना दिवस दिवस आमचे अख्खे हे संसार भातुकली लागलेली असायची. मी म्हटलं ना त्या कॉर्नरमध्ये झाडाखाली आणि कोणीही न्यायचं नाही ती भांडी कुठून.
खाली, हां.
सो हे आमचं असं रेडी असायचं सगळं. आम्ही खेळायला जाऊन बसायचो आणि हे दिवस दिवस आम्ही खेळणी खेळायचो भातुकली.
वॉव!
म्हणजे आता मला असं बघून ना खूप वाईट वाटतं की मुलं फक्त आयपॅड किंवा फोन घेऊन बसलेले असतात आणि ते खेळतच नाही.
ॲक्चुअली.
But this was something like real childhood.
हं. हं.
तर हे आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलंय.
आणि ह्याच मेमरीज आहेत म्हणून असं एवढं सांगताना तू एवढी इमोशनल होताना दिसते, कारण ह्या मेमरीज आहेत सगळ्या.
आणि हे बघा,
आहाहा! कळशा.
तर हे किती वर्ष जुनं आहे हे. म्हणजे हे पण एक 30 वर्ष जुनं तर आरामात आहे.
आरामात.
30 वर्ष झालेली आहेत या खेळण्यांना.
तरी त्याच्यात काहीच म्हणजे मला कुठला तुटला फुटलेला नाही वाटत आहे.
हां, काहीच नाही आणि क्वालिटी सुद्धा एवढी छान आणि मी जपलं पण होतं आणि हे रिअल म्हणजे ह्याच्यात सगळ्यात पाणी-बिणी भरून आम्ही ठेवायचो.
<chuckles>
<laughs> हंडा, कळशी हे सगळं. आणि बरं तू बाहेर बघितलंस ते पितळ्याचं होतं.
हो.
हा स्टीलचा एक सेट. सो असे माझ्याकडे लाकडी, पितळी, वेगवेगळे सेट्स असे खूप भातुकली आणि म्हणजे जिथे जायचं, जे कोणी माझ्यासाठी गिफ्ट आणायचं, सो जुईसाठी भातुकली.
ओके. असे वेगवेगळ्या प्रकारचे सेट. हं.
अशा माझ्याकडे सगळ्यांनी आणलेले सेट्स आहेत.
अरे वाह! वाह! आणि तिथे तुम्ही जर वरती बघाल तर तिथे मला तो स्टोव्ह पण दिसतोय एक्झॅक्टली.
हां, हा एक स्टोव्ह.
किती छान आहे हे.
ह्याच्यावरती पण मग आम्ही, हा चालायचा नाही, पण मग आम्ही असं ठेवायचो, आज स्टोव्हवरती भात करते. <laughs> बरं आणि ही आहे ना ही आम्ही असं ते प्रॉपर करायचो, हे असं सगळं सगळं करायचो.
हां. हं.
बट खूप मजा यायची म्हणजे हे सगळं खेळायला.
ॲक्चुअली हं.
आणि तुम्ही एकदा इकडे जरा बघितलं
हां, एक नजर टाकली तर आपल्याला विळीपासनं ती सगळी भांडी तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे छोटे चमचे.
आता. आणि हा पूर्वी आहे ना, हे असे तेलाचे डबे असायचे.
राइट. हो, हो.
सो हा तेलाचा डबा माझा. आणि मला नवल असं वाटतं की तेव्हाची क्वालिटी बघ ना, अजूनही छान टिकलेले आहेत, तशाच्या तशा या कड्या आहेत.
तसेच आहेत. हां. किती छान आहे. कलेक्शन खूप मस्त आहे आणि आता
आणि तुम्हाला मी मुद्दाम एक अशी गोष्ट, तुम्हाला कदाचित बोर होईल पण सिरियस, आता हे भाताळ आहे.
नाही, नाही.
ह्या गोष्टी आपण जुन्या घरांमध्ये आजही बघतो.
हो.
तर हे भाताळ तेव्हा मी आणलेलं होतं आणि ह्यातल्या ह्या प्लेट्स, अशा स्टीलच्या छोट्या छोट्या प्लेट्स, हे सगळं खूप क्यूट.
<chuckles> किती मस्त आहेत ते.
हो, हे सगळं मी अजून ठेवलेलं आहे जपून.
किती छान आहे. खरं आताच्या मुलांना हे कळणारही नाही भाताळ खरं तर.
काय आहे हे भाताळ, हे काय हे माहीतच नसतं.
हं. ॲक्चुअली.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत व्यवस्थित.
हां? हां, थांबते. हां.
किसण्या
किसण्या. ह्याच्यावर अजूनही खूप छोट्या-छोट्या गोष्टी किसून होऊ शकतात.
अजूनही हो, म्हणजे आता माझ्या घरामध्ये ह्याच्यात अजूनही हो किसलं जातं, आलं वगैरे किसायला हे अगदी <laughs> छान आहेत ह्या.
हं. छोट्या, हां. तेच म्हटलं.
पण ह्या तेव्हापासूनच्या सगळ्या ठेवलेल्या गोष्टी आहेत मी.
मग कुठेही त्याला वाटतं तू बघ म्हणजे कुठल्याही जे बघितलेलं गंज नाही लागलेला आहे, काहीच नाहीये.
गंज नाही, काहीच नाही.
जशाच्या तशा आहेत त्या.
हो. आणि आता खूप महत्वाची गोष्ट, पूर्वी आपल्या सगळ्यांकडे हे असं एक कपाट असायचंच आणि हे पण मी कर्जतच्या जत्रेतनं आणलेलं आहे.
हं. ऑफ कोर्स. अच्छा.
आणि ह्या कपाटात सगळे खण मस्त आहेत, जसे असतात तसे. आणि ह्या सगळ्या बार्बीच्या गोष्टी मी ह्याच्यात ठेवलेल्या आहेत. सो this is बार्बीचा ब्रश, बार्बीच्या कपड्यांचे हे छोटे छोटे हँगर्स आहेत माझ्याकडे.
ओह! हँगर्स.
आणि हा पण एक ब्रशच आहे बार्बीचा अगेन, जो पूर्वी बार्बीच्या सेट बरोबर हे सगळं मिळायचं.
वॉव! मिळायचं. हो.
हे बार्बीचं गिटार आहे.
अच्छा.
हं. ही बार्बीची एक छोटीशी पर्स आहे. ही जो मस्त सगळ्यात गोष्ट आहे, ही बार्बीची सॅक आहे.
वाह!
आणि हे पकड, तुला या सॅकमधल्या गमतीच्या गोष्टी दाखवते.
अरे वाह!
या सॅकमध्ये बार्बीची ही पुस्तकं पण आहेत.
<laughs>
This is the slate.
Wow!
हे सगळं आहे. सी this pencils. अशा ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे अशा ठेवलेल्या आहेत आणि this is the lunch box.
बापरे! खूप सुंदर आहे.
सो ह्या अशा सगळ्या माझ्या मेमरीज आहेत इथे आणि खूप मेमरीज आहेत. आणि हे मी सगळं जपून ह्या कपाटात ठेवलेलं आहे.
वाह!
हे आतमध्ये see this. Now this is
तिजोरीमधनं water bottle.
water bottle आहे.
<laughs> छान आहे, पण ती पण किती छान आहे.
किती छान आहे. मी तेच म्हणते ना, ही अशी टॉयज हल्ली नाहीयेत.
हं.
सो ते स्कूल गोइंग स्किपर नावाची माझी एक बार्बी आहे.
अच्छा.
सो त्यामुळे तिचा हा सगळा स्कूलचा सेटअप आहे.
School setup. हं.
आणि आता एवढे कपडे आहेत, मग कपडे धुवायला वॉशिंग मशीन तर हवं ना. <laughs> सो आमच्याकडे वॉशिंग मशीन पण आहे.
आणि ती प्रॉपर पूर्वीची जशी डबल असायची.
पूर्वीच आहे. डबल डबल ट्रेवालं जे पूर्वी असायचं.
हां.
बरं, आणि हे बघ आतमधलं पण सगळं व्यवस्थित.
ओह!
ड्रायरची वरची जाळी असायची.
ड्रायर. हां.
ही सगळी 3 बटन्स आणि हा बाजूचा पाईप. हे असं आमच्याकडे <laughs>
कसलं भारी आहे हे.
हो, हे असं सगळं मी खूप आणि व्यवस्थित ठेवलेलं आहे. हे पण कर्जतची जत्रा.
वाह!
सो माझ्या या अशा
पण हे म्हणजे जरी तू कुठूनही आणलं असेल तरी ते जपून ठेवणं आजपर्यंत तितकंच हे खूप जास्त इम्पोर्टंट आहे आणि माझ्या मते ते जसंच्या तसं कलेक्शन आहे तुझं.
हो. आणि मला ना म्हणजे सवयच नाहीये. आता तुम्हाला मी बघितलं इथे कुठे कुठल्या खणात आहे माहीत नाही.
हं.
आपल्याला जॉमेट्री बॉक्स असायचा शाळेत.
हो. हो.
तर तो जो मला 5वीत आणलेला, तो आजही तसाच्या तसा विथ बॉक्स माझ्याकडे आहे.
हं.
मी जपलाय तो.
वाह!
एकही स्क्रॅच नाहीये. तेव्हा कॅमलिनचा मिळायचा.
हो.
सो तो तसाच्या तसा ठेवलेला आहे मी. मला असं वाटतं ना नेहमी की आपल्याकडे ना काही आपल्या जनरेशनकडे आपल्या पुढच्या जनरेशनला दाखवायला काही नाहीये.
काही नाही. एक्झॅक्टली.
आपले जे आजोबा, आजी आपल्याला ज्या स्टोरीज सांगतात, त्यांचे जे अनुभव, किस्से आपल्याकडे हळूहळू ना संपत चाललंय.
हां.
सो आपल्याकडे पण काहीतरी असायला हवं. सो मी हे सगळं ठेवलंय की माझ्या नेक्स्ट जनरेशनला मी दाखवीन माझ्याकडे फेपटी होती.
हं. वाह!
<laughs> माझ्याकडे हे सगळे होते.
<laughs>
सो आणि असं सगळं आणि त्याच्याच मागे तो कीबोर्ड आहे माझा, तो जो मागे ठेवलाय म्युझिकल.
अच्छा, ओके.
सो अशा सगळ्या गोष्टी ह्या माझ्या रूममध्ये आहेत इथे.
हं.